जन्मठेपेची शिक्षा आहे असं कलम लावलेलं आहे आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर बोलत असाल, चुकीच्या पद्धतीने वागत असाल तर त्याला आम्ही काय करू शकतो?
नाही बरं, गावात गावाचा जर निर्णय असेल, गावाचा जर निर्णय असेल की आरोपीला अरेस्ट करा, कुठे केले दाखवा ना.
केलंय ना अटक? पोलीस स्टेशनमध्ये
आरोपी जर आरोपी अटक झालाच पाहिजे.
ए ताई, नीलम ताई खोटी बोलतीये इथं. आरोपीला लावलेलं आहे.
आरोपीला अटक केली का ताई? कुठे दाखवा, समोर दाखवा ना आरोपी.
दाखवलं नाही इथं.
एक काम करा, हे बघा आरोपी आहे ना,
जोपर्यंत
चला चला चला, आम्ही येतो, चला चला. कोण आहे सरपंच येऊ द्या, गावचे मत आम्हाला दाखवा, आरोपी कुठे अरेस्ट केलाय दाखवा. काय सांगा.
हे पहा, हे ऐका ऐका, एक मिनिट,
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
एक मिनिट हा, बा, हे थांबा सगळे दाखवतो.
समाजाचा काय विषय?
हे बघा, इकडे बघा, थांबा हे. तुम्हाला पुरावा पाहिजे ना अटकेचं का नाही? ए थांबा रे, ए. हे बघा, थांबा एक मिनिट. अहो साहेब, हो. हे बघा, थांबा तुमच्या हातात. ए ताई, इकडे बघ.
नारायणगावला आहे. थांबा एक मिनिट हो.
आणणार ना.
आणणार ना आम्ही, तुम्ही केलं तर आणणार.
नुसता व्हिडिओ दाखवणं गरजेचं नाही.
साहेब ऐका ना, नारायणगावला तुम्ही ठेवलंय, इथे ठेवायला काय प्रॉब्लेम आहे? येस, मी नारायणगावला शंभर टक्के मी जातो.
अहो अटकेत त्याला.
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका, मी सुद्धा साहेब, मी सुद्धा याच्या तक्रारी संदर्भात मी सुद्धा तक्रार केली होती. त्यावेळी तुम्ही मला बोलले होते नारायणगावला जावा, तुम्ही नारायणगावला नाही. मग आता का चुकीचा निर्णय? अहो साहेब, नाही नाही, ऐका ना, आम्ही देखील गुन्हे दाखल आम्ही गुन्हे दाखल केले, आम्हाला सुद्धा आम्ही गुन्हेगार नसू द्या, आम्ही गुन्हे दाखल करतो, आम्हाला सुद्धा नाशिक तिकडे जावा, तिकडे जावा.
विषय नाही.
आता का ठीक आहे, आम्ही नारायणगावला जातो.
आता सरांनी जी बाईट दिली ती तुम्ही मीडियाला मीडियाला द्या ना, काय हरकत आहे? मीडियाला दिली तर काय हरकत आहे? तुम्ही
तुम्ही
ही बाईक दिली ती मीडियाला द्या, अटक केली म्हणून फोटो बिटो मी
एफ I R copy घ्या ना, एफ I R Saheb, F I R दाखवा आम्हाला.
ताई, एक मिनिट ऐक.
मीडियाला सांगा, मीडियाला सांगा.
मीडियाला नाही, आपल्याला गरजेचं, मीडियाला गरजेचं नाही. हे मनुष्यवधाचे गुन्हे एकशे पाच, एकशे दहा, दोनशे तेवीस, तीन ऑब्लिक पाच, एकशे पस्तीस, एकशे चौतीस. त्याच्यानंतर देवराम सखाराम लांडे आरोपी एक नंबर, दोन नंबर अमोल देवराम लांडे, तीन नंबर सौरभ वाल्मिक शेकरे, चार नंबर नामदेव विठ्ठल रोकडे. बरोबर. ही जी कलमं आहेत साहेब तुम्हाला एक्सप्लेन करतील.
सदोष मनुष्यवध आणि सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करणे ज्यांना लागले बाकीच्यांना त्यांचं.
ही बी एन एस ही ही जी आहे
एकशे पाच कलम कुणाला?
तो मयत झाला ना एकशे पाच, इधर जखमीत म्हणून त्याला एकशे दहा.
सगळ्या तो मयत झाला म्हणून एकशे पाच ची कलम लागलेली आहे. ही जी एफ आय आर झालेली कायदेशीर पोलीस स्टेशननी आपल्याला सहकार्य करून, बरोबर आहे, पोलीस स्टेशननी सहकार्य करून दोन दोन मिनिट दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका,
ऐका ना, मग आता आमची एकच तुमच्याकडून अपेक्षा आहे, पिंजरा गाडीत इथं जुन्नर पोलीस स्टेशनला घेऊन या आणि परत घेऊन जा.
दोन मिनिटं ताई, दोन मिनिटं ऐकते का ताई, दोन मिनिटं ऐकते का?
सगळ्या महिलांना एकदा समोरासमोर बघू द्या, नाही तर ऐक ना, आरोपी अटक केल्यानंतर असं समोरासमोर अटक करायची तर मग इथंच करायची.
एक मिनिट, एक मिनिट ऐका, हे बघा एक मिनिट. अध्यक्ष इकडे, अध्यक्ष, अध्यक्ष कुठे?
का केली नारायणगावला जाऊन अटक?
हे अध्यक्ष इकडे,
अटक यादी कुठला आहे?
वाडीचा इकडे पुढे, इकडे
काय
इकडे पुढे,
तुम्ही सांग, तुमचं सांग.
एक मिनिट इकडे, इकडे दोन मिनिटं बस खाली.
करा.
ए अमोल, अमोल, ए अमोल इकडे बोल, इकडे
इथंच अटक झाली पाहिजे.
दोन मिनिटं थांब. अमोल,
घरचा दिवाही जावलाय, याला इथंच अटक झाली पाहिजे.
अक्षय, अमोलला त्यांना बोला इकडं. मी विनंती करतो ताई, एकही माणूस त्यांच्या सपोर्टला नाही
कुणाच्या
समोरच्या.
मग सपोर्ट काय?
एक मिनिट जरा, दोन मिनिटं ऐक जरा, ऐक ना ताई, माझं ऐक जरा,
आज आमचं लेकरू गेलाय, त्याचं काय? लेकरू भरून द्या, नाही तर पिटून द्या इथं त्याला.
ऐक ऐक.
हा बस,
मी सुद्धा, मला ती तळतळ आहे, आम्हाला तळतळ आहे, आम्ही त्यासाठीच आहे, आम्ही सगळे कशासाठी आहे.
गरज नाही त्याला, अटक आमच्या सोबत पाहिजे, इथं समोर पाहिजे.
अहो, तिकडे नाही, तिथं ते उभा आहे. लेकरू द्या आमच्या समोर त्याला. आमचं लेकरू गेलंय, त्याचं काय?
मग सोन्याचा दिवा गेलाय आमचा,
परत एकदा सांगतो, आता जरा दोन मिनिटं थांब दादा, दोन मिनिटं थांब.
घरचा दिवा विजला, त्याचं काय करणार?
मग
कोण भरून देणार
शंभर
आम्ही काय
आहे?
टक्के मग आता तुला सांग, सपोर्ट
करायचं?
त्यांच्या मागं कोण नाही, त्याला काय?
करतेच ना.
त्याला पुजायचं का?
आता कुठे गेलं?
एक मिनिट, दोन माणसं आमच्या
एक मिनिट ऐक.
माझं एक मिनिट ऐकता का जरा? एक मिनिट.
तुम्ही नुसतं अटक केलं दाखवता, फोटो दाखवता, याला अर्थ नाही. मग
मी नेतो.
काय विषय नाही, ठीक आहे, अरेस्ट काय करायचं चला.
अध्यक्ष सर, हा चल
आपलं आपण दाखल केल्यावर आपल्याला
मी बसतो.
दोघं.
नाही नाही, इथं
एक मिनिट, एक मिनिट थांबा रे.
हो सर, नारायणगावला अटक इथं.
एक मिनिट थांबा, थांबा दोन मिनिटं जरा ऐका. ए ऐक रे, ताई बोलतात ते.
कस्टडी इथे
ए सुलोचना ताई बोलताय, जरा एक मिनिट ऐका.
मी आपली बाई आहे, मी बोलते तेवढं ऐका. आम्ही दोघं नवरा बायको जातो आणि स्वतः बघून येतो.
बस.
आणि नारायण जुन्नरला कस्टडी आहे, जुन्नरला
अहो मला काय म्हणायचं, तिकडे अटक का नाही केली? आपल्याकडे कस्टडी नाही का? मग इथं का नाही केली? नाही ना, मला मला काय म्हणायचं, तिकडे कशाला केली, मग इथं का नव्हतं का ते?
कस्टडी नारायणगावला नाही ना. अहो, अहो, अटक केलंय ना, मध्ये सोडून देतो त्यांना पाहिलं कोण आहे?
हा? मग
आणि त्यानंतर मग इकडे वर्ग करतात.
हा, मग कस्टडी नारायणगावला जुन्नरला आहे, नारायणगावला कस्टडी
दाद्या दाद्या ते होणार, पण आता रात्री तिकडे येणार, पण आता कायदेशीर प्रोसेस नाही येणार.
तुम्ही तुम्ही तिकडे अटक करता, त्याला अर्थ नाही. इथं आपल्याकडे हे हे नाही का?
दाद्या येणार तो, इकडे आणणार. उद्या आपण त्याला कोर्टात हजर करणार आहे.
अहो पण तिकडे कशाला केलं, मला हे म्हणायचं, तिकडे इथं नाही का आपल्याकडे हे? हा? गुन्हा इथं आणि नारायणगावला अटक केलं का?
ताब्यात घेतलंय तिकडं, त्या लोकांमध्ये ठेवलंय अटक करून, ते येईल तिथं. आता आपण नंतर इकडे आणणार त्यांना.
हे का प्लीज
कायदेशीर जात्या प्रोसेस असते, तसं नसतंय.
आजचाच गुन्हा जर आपण नारायणगावला नोंदवाय गेलो तर घेतील का तिथं नारायणगावला?
अहो तसं नाही.
मॅडम, या का गरीबाचा असलं तुम्ही इथंच लगेच पिंजऱ्यात काही हे करता, मग मोठा माणूस तिकडे कशाला, इथंच आलं पाहिजे ना ते. हा?
इथंच
या- मा- या बघा, तुम्ही तुम्ही काय हा, मग तेच सांग.
घेणार ना दादा आता
तू बघायला जा, तुझ्या वडील
हा.
तुमची गाडी आहे, गाडी आहे का तुमची?
पाच जण जा, त्या बायांना न्या.
एक गाडी जाऊन.